यशोदेकडे जाण्याचा सिद्धांत का का अट्टहास? माझ्या लहानपणी बायका शिकलेल्या असतील नसतील, शक्यतो कमीच शिकलेल्या होत्या, शिक्षण फार कमी असेल. त्यातली त्यात आपल्या हिंदू संस्कृतीतल्या बायका 50-50 वर्षापूर्वी शिकलेल्या कमी होत्या, पण अज्ञानी होत्या असं म्हणता येणार नाही, सात्विक नव्हत्या असं म्हणता येणार नाही. आता फारशा शिकल्या, जास्त परमार्थ करत्यात, म्हणजे फारच शहाण्या आहेत असंही म्हणणार नाही. पण पूर्वीच्या काळातल्या बायका शिकलेल्या कमी होत्या, पण बिनचूक वागत होत्या. पूर्वीच्या काळातली बाई स्नान करून स्वयंपाकाला बसली की पहिलं भाकरीचं चिपटं चुलीला टाकीत होती. ताना यशोदेच्या घरी का याचा पुरावा मांडतोय. पूर्वीच्या काळातली बाई चपाती असेल, भाकरी असेल, लहानसं रुपा एवढं, आठाने एवढं, चाराने एवढं एक चिपटं करायची, ती तयावर टाकायची, ती भाजायची आणि चुलीत टाकून द्यायची, दोन पाण्याचे थेंब टाकायची आणि अग्नीला नमस्कार करायची. कारण आपल्या देवता सगळ्या अग्नीच्या मुखानं जेवतात. वास्तुशांतीचं हवन केलं देवबाप्पा, सगळ्या देवाला तुम्ही आव्हानित करता, सगळे रुक्मिणी पांडुरंग पंचायतन आह्वानांचे प्रियतान्न ममः, किंवा भगवान शिवशंकर आह्वानांचे प्रियतान्न मम, ब्रह्माय प्रशी आह्वानांचे प्रियतान्न मम, इंद्राय वरुणाय यक्षाय किन्नराय, अशा सर्व देवतेला तुम्ही आव्हान करता आणि त्याच्यामध्ये अवदान टाकता यज्ञात. म्हणजे प्रत्येक देवता अग्नीच्या मुखानं जेवत असते. अग्नीला सकाळी टाकलेलं एक लहानसं पानगं, ते काय फारसं खर्चिक नसतं, त्याला फारसे अशी रुपये लागत नाहीत, पण ते पानगं टाकल्यामुळं फार काळ गेला आणि एके दिवशी त्या स्त्रीला अग्नी प्रसन्न झाला. अग्नी प्रसन्न झाला आणि अग्नीने विचारलं, माय तुला काय देऊ? तिनं सांगितलं, माझ्या इथं पैशाचा उकंडा आहे. म्हणजे तिला पैसे कमी नव्हते, ऐश्वर्य होतं, वैभव होतं, सगळ्या काही गोष्टी होत्या. अग्निनारायणा, तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न असाल तर एक देताल का? विश्वाचा बाप माझा पुत्र व्हावा, जगाचा बाप माझा पुत्र व्हावा. अग्नीनं सांगितलं, आईसाहेब तुम्हाला देतो म्हटलो, पण देवपुत्र होईल का असं मला त्याला विचारावं लागेल. आणि वैकुंठात अग्नी गेले, भगवंताच्या चरणावर नतमस्तक झाले आणि देवाला विचारलं, प्रभू माझ्यावर एका स्त्रीने अमोघ कृपा केली आणि मी तिच्यावर प्रसन्न आहे आणि तिनं मला एक मागणी मागितली, मीच मागायला लावली, त्या अर्थी तिनं मागितली की देव माझ्या पोटी जन्माला येईल का? नाव काय? अमकी अमकी स्त्री आहे. वा, भगवंताचे डोळे भरून आले आणि अग्नीला सांगितलं, अग्नी एवढी सात्विक बाई, एवढी पुरुषार्थी आहे, तिचा स्त्रीत्वाचा पुरुषार्थ, एवढी पावन, इतकी सदाचारी, इतकी पुण्यशील स्त्री, पण मी तिच्या कुशीतून जन्म घ्यावा इतकं तिचं पुण्य अपुरं पडतंय.
तिच्याकडे जावं एवढं पुण्य आहे, पण मी तिच्या कुशीतनं जन्म घ्यावा, तिच्या उदरातनं जन्म घ्यावा, तिच्या पोटातनं जन्म घ्यावा, इतकं पुण्य अपुरं पडतंय. पण अग्नी एक लक्षात ठेवा, तुमची साधना केली, तुमच्या साधनेमुळं सर्व देवतेला तिनं प्रसाद दिलाय, एवढी पुण्यवान आहे, तिच्या पोटी जरी जन्म नाही घेतला तर 11 वर्ष 53 दिवस तिच्याकडे राहील, 11 वर्ष 53 दिवस तिच्याकडे राहील. मग जन्म मात्र देवकीकडे घेतला आणि 11 वर्ष 53 दिवस अग्नीची साधना कृपापात्र असणारी यशोदा तेवढ्या पुण्यवान होत्या, म्हणून जन्म जरी तिच्या पोटी नाही झाला तर 11 वर्ष 53 दिवस तिच्याकडे आला. म्हणून आईसाहेब पहिल्या
वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी, हो वैकुंठीचा हरी, हरी वैकुंठीचा हरी, हा
वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी, हो वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी.
तान्हा यशोदेच्या घरी, तान्हा यशोदेच्या घरी,
तान्हा यशोदेच्या घरी, तान्हा यशोदेच्या घरी,
रांगुळा गळा
अंगणी
रंगतसे अंगणी, हा रंगतसे अंगणी, अंगणी रंगतसे अंगणी,
रंगतसे अंगणी, रंगतसे अंगणी,
हो
रंगतसे अंगणी, रंगतसे अंगणी.
अंगणी
म्हणून जगदानंद कंद जग शिंगल उतरणी, जगदानंद कंद जगतपती हा यशोदेकडे गेला. याचं कारण आहे, पुन्हा एक कारण आहे का, देव हा पवित्र ठिकाणी जात असतो आणि देव ज्या जागेवर गेला ती जागा अपवित्र करण्याचा कोणी प्रयत्न केला तर देव त्याला संपित असतो. शक्यतो देव अपवित्र जागेवर जात नसतो आणि देव एकदा पवित्र जागेवर गेला की ती पवित्र जागाच असते आणि त्या जागेवर जर कोणी नालायकपणा केला तर त्याला संपवत असतो. मात्र इतकं खरं आहे. विठाला विठाला
hello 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 hello
विठाला विठाला.
आता देव हा गोकुळात जाण्यासाठी जागा पवित्र लागेल. रुक्माजी बाबा कर्मकांडातला सिद्धांत ते ब्राह्मण बाजूला आहेत. 1000 क्विंटल गावरान तूप जरी जाळलं आणि गाय जर तिथं रात्रभर नाही बांधली तर वास्तुशांती सफल होत नाही, असा पुराणाचा, शास्त्राचा, वेदाचा सिद्धांत आहे, गिरगावकराचा नाही. वारकरी संप्रदायातल्या वक्त्यानं वाचून बोलायचं, पाहुनी ग्रंथ करावे कीर्तन. आधारा वाचोनी,
आधारा वाचोनी, आधारा वाचोनी,
आधार वाचोनी.
काय सांगसी कहाणी,
काय सांगसी कहाणी,
काय सांगसी कहाणी, काय सांगसी कहाणी, काय सांगसी कहाणी, काय सांगसी कहाणी.
आधार वाचोनी काय सांगसी कहाणी, काय सांगसी कहाणी, काय सांगशील कहाणी.
हो काय सांगसी कहाणी,
काय सांगसी कहाणी, काय सांगशील कहाणी.
आपल्या संप्रदायाचा दंडक आहे महाराज. एखाद्याला गाता येत असेल म्हणजे वक्ता बोलत असताना त्याचा भाव लक्षात ठेवून, अर्थदृष्टी लक्षात ठेवून त्याला स्वर लावणं हा वारकरी संप्रदायातल्या गायनाकर्त्याचं काम आहे. गाता येते म्हणजे काही म्हणायचं नाही. श्रीमंत श्री विटेवरच्या मालकाच्या अंतकरणातलं रत्न, शेवटचं रत्न निळोबाराय आहे. रुक्माजी बाबा निळोबारायांच्या नंतर आधरीव लोकांनी अभंग कोणाचा स्वीकारलाच नाही. कोणी ट्रक न लिहिले असतील गरड, पण निळोबारायाच्या नंतर आधरीव लोकांनी अभंग कोणाचा स्वीकारला नाही. आता परमार्थाच तमासगिरी करणारे हरामखोर कोणाचा म्हणत असतील ते त्यांच्या लेकरासाठी पापाचा उंडा कमवून ठेवतात बडवे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
कारण माणसाने संप्रदाय कलुषित करण्याचा प्रयत्न कधीच करायचा नाही, कारण तो होत नसतो रखमाजी बाबा. किती हायवा ट्रक माती समुद्रात टाकल्यावर समुद्र गढूळ होईल? होतो कधी बाप्पा? नाही, समुद्र गढूळ होत नसतो. आपण किती जरी माती टाकली बहुत होत नसतो तो. तसा संप्रदाय हा फार मोठा संप्रदाय, तरी पण त्याचा परिणाम काय होतो माहिती आहे का? ही छोटी छोटी लेकरं ज्या वेळेला ऐकत असतात का त्यावेळेला चुकीची अभंग, चुकीच्या गवळणी ज्या वेळेला ही लेकरं ऐकत असतात का, ह्या लहान लेकरांच्या मनावर त्याचा परिणाम होत असतो आणि भविष्यात ते तसंच गुणगुणत असतात आणि मग मात्र संप्रदाय थोडासा कलुषित व्हायला निर्माण होत असतो. विढाला विढाला.
निळोबाराय पारा अधिकारी. निळा म्हणे नवरस देख, जाणती गायक विरळाते. अष्टसात्विक भाव कीर्तनकाराच्या वक्त्याकडे असेल, वक्ता एखादा प्रसंग भाऊक म्हणत असेल तर त्याला स्वरही भाऊक लावणं गरजेचं आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र वनवासाला चालले आणि ढिकचक ढिकचक जर चाल लावली असेल तर मला सांगा, म्हणणाऱ्यालाही नरक, ज्याच्या कीर्तनात म्हणलंय त्यालाही नरक, आणि पुढं बसणाऱ्यालाही नरक, आणि पाकिट देणाऱ्याला दोन नरक. विठाला विठाला
विठाला विठाला
गाय ही वास्तुशा पवित्र करत असते. एक जण म्हणला, महाराज मी घर बांधलंय, घराचा काय दोष आहे? तसं नसतंय, तुझी जहागिरी मांडू नकोस. मान अथवा न मान, आपल्या संप्रदायाचा दंडक आहे. मानील तो देईल काही आणि न मानील तो नेईल काही. एखादा म्हणला मी घोड्याला घोडं म्हणत नाही, नको म्हणू. मला गाढवाला घोडं म्हणायचं, तू ठरव, तुझं वैयक्तिक. पण लोक कसं मानतील महाराज? लोक घोड्याला घोडंच म्हणणार ना दादा, आणि गाढवाला गाढवच म्हणणार. त्यानं ठरवलं मला घोड्याला गाढवच म्हणायचं, तू ठरव, तुझा तो स्वतंत्र प्रश्न आहे. पण विश्व मानित नाही. शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे. आणि हा संप्रदाय मुनिप्रणीत, ऋषीप्रणीत, वेदप्रणीत आहे, शास्त्रप्रणीत आहे, पुराणप्रणीत आहे. हा संप्रदाय कोणाच्या बापाची जहागिरी नाही. मुळात या संप्रदायाचे संस्थापक अध्यक्ष भगवान शिवशंकर आहेत. एका जनार्दनी वैष्णव,
एका जनार्दनी वैष्णव,
एका जनार्दनी वैष्णव,
एका जनार्दनी वैष्णव,
शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
जागा दूषित असू शकते. मला सांगा, भगवान प्रभू रामचंद्रांचे पुत्र आपले बंधू लक्ष्मणजी, तितका प्रेमळ भाऊ जगात कोणाला मिळाला असेल का? हो गजानन, तितका प्रेमळ भाऊ लक्ष्मणा इतका जगात नाही, जगात नाही. किती प्रेमळ लक्षात घ्यावा आणि किती शीलवान, किती आचरणशील, किती चारित्र्य संपन्न.
प्रेमळता हा भाग द्या सोडून, पण चारित्र्य किती गोड होतं लक्ष्मणाचं लक्षात घ्या. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांच्या धर्मपत्नी सीताईसाहेब जगज्जननी माता राजा रावणानं आकाशमार्गाने हरण केल्या. काल्पनिक, खरी नाही, काल्पनिक. खऱ्या सीतेला हात लावायची ताकद रावणात नव्हती आणि लावूनही उपयोग नव्हता. तर काल्पनिक सीतेचं आकाशमार्गाने हरण झालं. पंपा सरोवराच्या ठिकाणी ऋष्यमुख पर्वतावर सीतेनं दागिने सोडून दिली. 5 लोकांना पाहिलं, नळ, नीळ, जामवंत, सुग्रीव आणि हनुमंत. 5 लोक तिथं होती. त्या 5 लोकांच्या सानिध्यात दागिन्याचं गाठोडं टाकलं. त्या अर्थी लक्ष्मण चारित्र्यशील किती होते कल्पना करा. गाठोडं टाकल्याच्या नंतर दागिन्याचं गाठोडं पाहिलं, प्रभू रामचंद्रानं ओळखलं, हे अगस्तींची पत्नी लोपामुद्रा, हिने आपल्याला आश्रमावर दागिने दिलते आणि हेच दागिने सीतेचे आहेत. पण परीक्षा बघायची होती, लक्ष्मणाचा भाव किती गोड आहे. आणि लक्ष्मणाच्या समोर ते दागिन्याचं गाठोडं टेकलं. 98 प्रकारचे दागिने होते. रामायणात वेगळं बघायचं, भागवतात वेगळं बघायचं. आपण जे पुराणं वाचतो त्याच्यात सापडत नाही. याचे पुरावे बघण्यासाठी अजून काहीतरी बघावं लागेल, अभ्यास करावा लागेल. पुटकभर पाण्यानं आपलंच तोंड धुता येत नाही तर दुसऱ्याला कधी आंघोळ घालता येईल? कधी कधी शास्त्र इतकं मोठं आहे, एखाद्या वेळेस रेल्वेचे चाकं लोखंडाचे असली तरी रुक्माजी बाबा ते मोडतील. इतका पुराणाचा व्यासंग गाढ आहे. तुम्ही जितकं जितकं वाचत राहताल तितकं तितकं जग तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल, इतकं मात्र निश्चित आहे. ते गाठोडं समोर टाकल्याच्या नंतर सांगितलं, लक्ष्मणा जी प्रभू, हे सीतेचे दागिने आहेत का? लक्ष्मणानं अशा हातानं दागिने सारले आणि त्या दागिन्यातले चाळ बाजूला काढले. चाळ बाजूला काढल्याबरोबर हृदयाला चाळ लावले आणि लक्ष्मण उकसाबुक शिरडू लागले. मारुतीराय बाजूला होते, सुग्रीव बाजूला आहेत, महाराज ज्याच्या हातानं दगड तरंगत ते तो नळ बाजूला आहे. कारण सेतू हा नळाचा आहे, पण मारुतीरायाची फक्त कृपा आहे. तुका म्हणे नळा सागरी तारियेल्या शिळा, देहूतल्या मालकांचं वाक्य आहे ना.
सांगितलेल्या शिळा
आणि ही सगळी जण पाचीला पाची लक्ष्मणाचा भाव बघून त्यांचं अंतःकरण ओलं झालं. आणि मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र उठले आणि लक्ष्मणाला आलिंगन दिलं. लखन, हे एकच अलंकार हृदयाला घेऊन तू का रडतो? प्रभू, हा दागिना माझ्या आईसाहेबांचा आहे, हा दागिना वहिनी साहेबांचा आहे. महाराज, साक्षीला 5 लोक आहेत, जिथं मारुतीरायासारखा साक्षीदार आहे, बुद्धिमतान वरिष्ठम, जिथे सुग्रीवासारखा निष्ठावंत किष्किंधेचा राजा साक्षीदार आहे, आणि जिथं नळ आणि निळ भाऊ येतं, आणि साक्षी पुराव्याचा संलग्न कोण? रामप्रभू आणि लक्ष्मणाचा चालत आहे. एकच चाळ, चाळ म्हणजे चैन, चैन आपण घुंगराला चाळ म्हणतो, तो वेगळा भाग. पण पूर्वीच्या काळात चैनाला बारीकशी घुंगरा असायची म्हणून त्याला चाळ. मग ह्याच बारक्या घुंगराचं रूपांतर मोठ्यात झालं म्हणून त्याला वेगळा चाळ म्हणतात. तर ते चांगला चांगल्याला चाळून लावतं, तो चाळ वेगळा आहे. पण हा चाळ, तो चाळ बाजूला काढला आणि विचारलं, लखन हा एकटाच सीतेचा दागिना आहे? हो. हे बाकीचे पण सीतेचे, तुला माहीत कसे नाहीत? देव बोलायलीत बरं अरे तुला, मी नाही. तर लक्ष्मणजीनं सांगितलं, प्रभू ज्यावेळेसपासून मी तुमच्या दोघांची सेवा करण्यासाठी वनात आलो त्यावेळेला सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 3 टाईम वहिनी साहेबाचं दर्शन घेत होतो. आणि 3 टाईम दर्शन घेत असताना घोट्यापासून वहिनी साहेब वरी पाहिल्याच नाही, म्हणून वरचे दागिने मला माहीतच नाहीत. नीतिमाता किती गोड असेल कल्पना करा. एवढा मोठा नीतिसंपन्न लक्ष्मण एका जागेत गेल्यावर प्रभू रामचंद्राविषयी वाईट बोलत होता. काय मूर्ख आहे मी, मी उर्मिलेला घरी सोडून दिलंय, त्यांच्या पत्नीचं नाव उर्मिला, घरी सोडलंय, मी इथं बसलो, वहिनीला फळं आणून देत, रामप्रभूला फळं आणून देत, किती मूर्ख आहे, मला संसार कळतो का? ठणठण कपाळ बडू लागली लक्ष्मणजी. आणि त्या जागेच्या बाजूला गेल्यावर लक्ष्मणानं स्वतःच्या गालात मारून घेतलं, मी किती मूर्ख भाऊ आहे, माझ्या रामप्रभूविषयी आणि सीतेविषयी स्वप्नात सुद्धा पाप येता कामा नये आणि आज मी जागृतीत पाप येतं, याचं कारण काय? ते एका साधूनं सांगितलं, लक्ष्मणा या जागेमध्ये सुंद आणि उपसुंद नावाचे दोन सख्खे भाऊ भांडण करून मेले, म्हणून या जागेवर या काही भावाचं जमत नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
जागेतला दोष श्रीमद भागवतात वर्णन आलं. अंबिका नावाचं एक वन होऊन गेलं. अंबिका नावाच्या वनाचं श्रीमद भागवतात चरित्र आहे. तर या अंबिका नावाच्या वनामध्ये भगवान शिवशंकर सोडून दिले तर जगातला कोणता जरी पुरुष गेला तर त्याची बाई होती. ठिकाणाची ताकद आहे. दोन सरोवर आहेत, भागवतात वर्णन आलं त्याचं. दोन सरोवर आहेत. त्या दोन सरोवरापैकी या सरोवरात कोणता जरी पुरुष पडला तर त्याची बाई तयार होती. नारदाची एकदा बाई झाली, 60 पोरं झाले आणि एक मुलगी झाली.
नारद
आपण त्याला कल्पषष्ठी म्हणतो. नंतर नंतर यानं नाव काढलं कपिला षष्ठी. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
ठिकाणाचा दोष आहे. श्रीमद भागवतात ऋतुमान नावाचं एक सरोवर आलं. जाग्याचा दोष सांगतोय, मग चांगला असो की वाईट असो. ऋतुमान नावाचं सरोवर देव बाप्पा, या सरोवरामध्ये या विश्वातली एक पवित्र स्त्री स्नान करण्याकरता गेली आणि संकल्प केला, मला एक सिद्धपुत्र जन्माला यावा, एक सिद्धपुत्र. तर महाराज किती सिद्धपुत्र जन्माला आला? 4 ब्रह्मवेत्यापैकी एक शुकयाज्ञवल्क दत्त कपिल मुनी.
दत्त कपिल मुनी.
शुकयाज्ञवल्क्य
दत्त कपिल मुनी.
शुकयाज्ञवल्क दत्त कपिल मुनी
याज्ञवल्क्य दत्त
हरीशी जाणोनी हरित
हरीशी जाणोनी हरी झाले.
हरिसी जाणोनी हरी झाले, हरिसी जाणोनी हरी झाले.
हरी झाले, हरीशी जाणोनी हरित झाले.
शुकयाज्ञवल्क दत्त कपिल मुनी. आणि कपिल तिच्या पोटी जन्माला आली, तिचं नाव होतं देवहूती. रुक्माजी बाबा, ऋतुमान सरोवराचा सिद्धांत इतका आहे, त्या सरोवरात स्त्रीनं स्नान केलं आणि त्या सरोवरातल्या मातीची महादेवाची पिंड करून जर पूजा केली तर संकल्पना जी इच्छा प्रगट केली ती पूर्ण करते. ही त्या ठिकाणातली ताकद. चला, ऋतुमान नावाचं एक सरोवर आहे, बिंदुमान नावाचं सरोवर. हे हे चुकून बोललो ऋतुमान, हे बिंदुमान नावाचं सरोवर आहे. आणि ऋतुमानामध्ये विश्वाच्या मालकाच्या भक्ताचं रक्त पेत असणारा देवाला सत्यत्वात बोलत होता, त्या नकराचा उद्धार केला, ती त्या तीर्थात ताकद आहे. काही काही अधिकारी तीर्थ आहेत. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
एक सांगतो, एखाद्या बलाढ्य माणसाने 5 क्विंटल जरी पांडुरंगाची मूर्ती केली आणि त्याच्या गावात मांडली तर ते पंढरपूर होऊ शकत नाही, ते पंढरपूर होऊ शकणार नाही. त्याच्यात सत्ता आली आणि त्यानं समुद्र जरी वळून त्या गावात आणला तरी त्याची चंद्रभागा तयार होत नाही. ठिकाणाची ताकद आहे. चोखोबारायसारखा महान संत, मंगळवेढ्याचे मालक, मला या लोकांना मालक म्हणावं असं वाटतं आणि ती खरंच मालक आहेत आपले. ज्यांच्या नावानं अख्खा भारत जेवल्या जातो ती मालकच असतात. आपण आपल्या घरापुरते मालक असते, ते विश्वाचे मालक आहेत महाराज, विश्वाचे मालक आहेत, विश्वाचे. आणि मालक हा शब्द कळण्यासाठी थोडंसं फिरावं लागेल, कारण बैलाचा पाय चिखलात गेला आणि त्याच्यात पाणी साचलं आणि त्याच्यात बेंडकी गेली आणि बेंडकीनं 2-4 पिलं दिले आणि पोळ्याच्या दिवशी घागरमाळा वाजत बैल आले तर त्या पिलानं बेंडकीला विचारलं, विश्व म्हणजे काय? ती म्हणली आपल्यापेक्षा मोठं घर जगात कोणाचंच नाही. तर ते बेंडकीचं पिलू म्हणलं, वा यावत पुण्य हाती कालायम ममाम आयुष्वर्याती संपन्नम जगतराम नैवम कोहा. या विश्वात माझ्यासारखं ऐश्वर्य संपन्न कोणी नाही. मी अशा माईच्या पोटी जन्माला आलो की जगात तिचं एक नंबरचं घर आहे मोठं, आणि मी तिच्या पोटी जन्म घेतला. दुसऱ्या दिवशी पोळा, आणि पोळ्याला बैल धुवायला आले. बैल धुवायला आल्यावर घाट्या घुंगरं वाजू लागले. भाऊ, ह्या पिल्याने विचार केला वरी काय वाजते म्हणून पाहायला आलं. तर वरी पाहायला आल्यावर त्यांनी एवढा मोठा बैल पाहिला. माईल म्हणला, माय आपल्या घरात त्या जीवाचा पाय बसत नाही. तर ती म्हणली, नेमका आहेच केवढा जीव, मी मोठं होऊ का? तर ते म्हणलं, राहू दे ना, कशाला मोठं होती. नाही म्हणली, तुला दाखवतेच ते जीव केवढा केतं. फुगत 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 बेंडकी इतकी फुटली,
फुटून फुटून
फडा फडा तिचे तुकडे झाले. बैलाच्या खुरी एवढी तरी होईन का? नाही. याच्यासाठी विश्व पाहावं लागेल. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
परवाला मागच्या आठवड्यात आम्ही गेलो, टकल्यांना सोबत होते आमच्या. एकानं 5 पोते साखर गाळली बापाच्या पुण्यतिथीला. चांगला माणूस होता सात्विक, पण त्याची जराशी जीभ घसरली, त्याला माहीतच नाही हे किती रगिले म्हणून. ते म्हणला, महाराज मी माझ्या वडिलाच्या पुण्यतिथीला 5 क्विंटल साखर गाळली. ते म्हणलं आनंदाची गोष्ट आहे वा छान गोष्ट आहे. बापान कमिलेली प्रॉपर्टी कोणाकडे? ते म्हणले मलाच आहे. मग तुझ्या बापाला साखर कोतवाल गाळीन का? बापाची प्रॉपर्टी तूच खाला ना. आणि ते म्हणले बरं महाराज तुम्हाला मोठेपण का वाटेना? मी म्हणलं मोठेपण वाटणारच नाही, मी फक्त 5च पोते जर कार्यक्रमाचा कार्यक्रम पाहिला तर मी मोठं म्हणेल. मी लय मोठाले कार्यक्रम पाहिले ना, आज संध्याकाळी 111 क्विंटलाची बुंदी आहे, मग 5 पोतेवाल्याला कसा चोंबाळीन? आज नारायणगडावर किती पोत्याची बुंदी?
111.
111 पोत्याची बुंदी. मग 5 पोते त्या बापाच्या श्राद्धाला गाळे, काय नवलाची गोष्ट आहे. पाकिट जरी देत असेल तर कीर्तन करायला आम्हाला का कोठ्यावरली बाई समजायला लागतो. विठाला विठाला विठाला
विठाला
महाराज, विश्व जोपर्यंत आपण पाहत नाहीत का तोपर्यंत आपल्याला विश्व कळत नाही. काय सांगत होतो?
कीर्तन.
हा जमला मेळ आता. <laughs> सरोवराची ताकद काय, काही सरोवर होती काही. हा पंढरपूर चोखोबराय. चोखोबराय एकदा कर्नाटकमध्ये गेले. कर्नाटकमध्ये मी आता जानापूरला गेलतो, कर्नाटकला फार मोठं गाव जानापूर, तिथून काही अंतरावर विश्वाच्या मालकाचं पादुका म्हणजे बिदरच्या बादशाची नगरी, तिथं नामदेवरायाचं लग्न जिथं झालं तिथून जानापूरहून जवळ आलं ते. तर बघ तिथं चोखोबारायाकडे इंद्र गेला. इंद्र हा 33 कोटी देवाचा राजा, म्हणजे 222 दिवे त्याच्या गाडीला. आम्र शुद्ध करण्यासाठी चोखोबा, ठिकाणाची ताकद सांगतोय, जागा दूषित असती कोण नाही म्हणतोय. मग कर्नाटकमध्ये इंद्रनं चोखोबारायाला सापडून सांगितलं, महाराज माझं अमृत शुद्ध करायचं. चोखोबारायाने इंद्राला नमस्कार केला. इंद्र महाराज अमृत शुद्ध मला करता येतं, पण या जागेत करता येत नाही. मग जागा कोणती पाहिजे? त्यासाठी पंढरपूरच पाहिजे. मग चोखोबारायनं, मिनिट हा शब्द रुक्माजी बाबा फार छोटा आहे, वरचं पापन खालच्या पापनाला चिटकतंय, इतक्याच टायमात रामकृष्ण हरी एकदाच म्हटले आणि इंद्राचं पाची प्रकारचं अमृत शुद्ध केलं.
निमिष.
पण ठिकाणात ती ताकद होती, फक्त पंढरपुराच्या व्यतिरिक्त होत नव्हतं, जागेत ती ताकद. मग सात्विक असेल, दूषित असेल, पुण्यवान असेल, पावन असेल, तसं आपलं घर पुनीत होण्यासाठी एक रात्रभर गाय तिथे बांधायची, गाईचं शेण आणि गोमूत्र एका कोपऱ्यात ती फरची रिकामी ठेवायची. वास्तुपुरुषासाठी तर तुम्ही ठेवताच, तो सोन्याचा वास्तुपुरुष असतो, बोळक्यात ठेवतात, तांदळात वगैरे धान्यात ठेवतात. तर ते शेण आणि गोमूत्र त्या फरचीच्या कोण्या कोपऱ्यात ठेवतात ते ब्राह्मणाला विचारायचं, आणि ते जोपर्यंत तिथं टाकत नाही तोपर्यंत बुवा ती जागा शुद्ध होत नाही. मला सांगायचं एक, वैकुंठातला हरी यशोदेकडे का गेला? तर एक गाय एक घर शुद्ध करू शकते. मग ते 2000 स्क्वेअर फूटचं असू, तात्या ते 5000 स्क्वेअर फूटचं असू, किंवा एखाद्या मंत्र्याचं 5 एकर मधलं असू द्या, तर एक गाय तितकी जागा शुद्ध करू शकते. तर नंदराजाकडे एकट्याकडे 9 लाख होत्या. असे किती नंद होते? 9. महानंद कोण? एकटे नंदराज. तर आणि गोकुळामध्ये 14 गायी नाहीत असा माणूसच नव्हता, 13 गाईवाला माणूसच नाही, 14 पासून पुढे. तर ह्या 9 नंदाकडे किती होत्या? एका नंदाकडे आई तुझा मी एकुलता एक, गाई राखितो 9 लाख, गाई राखून झिजली नख, मला जेव घाल.
राखीतो 9 लाख.
त्याच्या जेवणाचंही वर्णन केलं. देव साधं जेवत होता, साधं जेवत होता. देवाला काय असं आगळं वेगळं चणचणीत तुपातले याच्यातले त्याच्यात पदार्थ. आई लहानच घे ग उंडा, मला लवकर करून दे मांडा, आई ग खडी साखरेचे खडे, मला लवकर करून दे वडे, वांगे भाजून भरीत करी, वरी कांद्याची कोशिंबिरी. हे एकदम साधं साधं जो सर्वसामान्य जीव खातो का. आणि आजही मोठाले लोक साधंच खायलेत. तुमच्या लहानपणी गुळाचा चहा पिणाऱ्याला भिकारचोट म्हणत होते, खोटं आहे का भाऊ? तुमच्या लहानपणी गुळाचा चहा पिणाऱ्याला भिकारचोट म्हणत होते. आता गुळाच्या चहाच्या हॉटेल पुढं कोट्यावधी रुपयाची माणसं, अब्जावधी रुपयाची माणसं ते चहा प्यालेत. आणि तिथे लिहिलेला असतो, इथे गावरान गुळाचा चहा भेटन. आणि त्या